आज दुपारच्या सुमारास Dombivli MIDC phase 2 मधील कंपनीत भयानक ब्लास्ट झाला आणि भीषण आग लागली. कंपनी परिसरातील आजूबाजूच्या इमारतींच्या काचा फुटल्या आहेत, तर काही वाहनांवर, कामगारांवर या ब्लास्टमध्ये उडालेले पत्रे पडले आणि त्यामुळे वाहनांचे नुकसान झाले आहे. या कंपनीपासून काही अंतरावर असलेल्या दुर्वांकूर हॉलमध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रम ऐन रंगात आला असतानाच हा ब्लास्ट झाला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. मात्र हॉल व्यवस्थापन आणि प्रसंगावधान राखत नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र हॉलच्या काचा फुटल्याने हॉलचे नुकसान झाले आहे.
दुर्वांकूरच्या इथे हॉलच्या इथे कार्यक्रम सुरू होता डोहाळ्या जेवणाचा. त्यावेळी मागे कंपनीमध्ये स्फोट झाला. स्फोट झाला तेव्हा भरपूर आवाज आला, त्याच्यामुळे आम्ही सगळे बाहेर पळालो. बघितलं तर मागे धूर यायला लागलेला. त्याच्यामुळे आमच्या हॉलमध्ये जेवढे काही माणसं होती त्यांना सगळ्यांना आम्ही बाहेर काढलं. आपल्या हॉलच्या खिडक्यांच्या सगळ्या काचा वगैरे सगळ्या तुटल्या, पण ह्याच्यामध्ये कोणाला काही लागलं नाही, कोणाला काचा लागल्या नाही, जीवितहानी नाही झालं, खरचटलं पण नाही आणि सगळे सुखरूप बाहेर पडले. आम्ही पण बाहेर पडलो आणि कोणाचं काय म्हणजे तसं काय नाही, फक्त बाकी काचा आणि पत्रे वगैरे पूर्वी पण झालं होतं, आता परत एकदा झालं.
8 वर्षापूर्वी पण अशी.
मागे तर म्हणजे आमचा हॉल तर पुढे, मागे लोकं राहतात सगळी घरातली. आता ह्याने प्रशासनाने याच्यावर काय ते बघावं आणि त्यांनी त्याच्यावर त्याप्रमाणे त्यांनी डिसिजन घ्यावे, काही निर्णय घ्यावेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.